नमस्कार, मी स्नेहलता मोहन छत्रे Yashovani Diwali Anka दोन हजार पंचवीससाठी लघुकथा वाचते आहे. ह्या लघुकथेचं नाव आहे दरवळ. दरवळ. साधारण बत्तीस पस्तीस वर्षांपूर्वीची ही गोष्ट. मी असेन सतरा अठरा वर्षांची. नुकतीच कॉलेजात जायला लागलेली. कोणत्याही गोष्टीत रमायचं, नादावायचं ते वय. अल्लडपणे फुलपाखरागत भिरभिरायचं. आणि मला तर फुलांचा नुसता सोस. रोज म्हणजे रोज म्हणजे अगदी रोज वेणीवर कसला ना कसला तरी गजरा हा हवाच. कॉलेजात आत शिरल्या शिरल्याच अगदी दारातच सायकल स्टँड शेजारी असलेल्या बुचाच्या झाडांनी मला वेड लावलं. बुचाच्या फुलांनी पानागणिक डवरलेलं ते झाड, खाली ओसंडून पडलेला फुलांचा तो खच आणि भरीतभर फुलांच्या सुगंधाने दरवळलेला आसमंत. खुळावलेल्या मला कधीही एकदा कॉलेजला जाते आहे असं होऊन जायचं. टपाटपा पडणारी फुलं पटापटा वेचायची, तिथल्या तिथेच वेणी गुंफायची, लगेच केसात घालायची आणि पळत पळतच वर्गात जाऊन बसायचं, तेही अगदी स्वर्ग जिंकल्याच्या आनंदात. त्या दिवशीची माझी सकाळ अगदी अशीच लगबगीची. रोजच्या दोन वेण्यांऐवजी आज मी न्हालेल्या केसांचा सैलसरसा एक शेपटा घातलेला. डोक्यात गजऱ्याचा विचार करतच मी बुचाचं झाड गाठलं. गच्च डोळे मिटून भरभरून श्वास घेत त्या मंद मधुर सुगंधाच्या दरवळात मी खोल बुडलेली असतानाच मिलिटरीच्या कडक युनिफॉर्ममधला तो ओंजळभर बुचाची फुलं घेऊन माझ्यासमोर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, तुम्हालाही वेड आहे ना ह्या फुलांचं, या सुगंधाचं? गेले आठ दिवस मी बघतोय तुमचं या फुलांमध्ये रमून जाणं. शेवटी आज धीर केला तुमची भावसमाधी भंग करायचा, कारण मी उद्याला परत चाललो आहे ड्युटीवर जॉईन व्हायला. सॉरी, आज मला खरंचच राहवलं नाही आणि मी तुम्हाला डिस्टर्ब केलं. पुढे तो असंही म्हणाला की तुम्हाला एक सांगू, तुम्ही खरंचच खूप नशीबवान आहात. इथे शहरात राहून या सुगंधाचा, या फुलांचा मनसोक्त आस्वाद घेऊ शकताय. आमचं काय, आम्ही आज इथे तर उद्या अजून आणि कुठेतरी दूर निर्जन ठिकाणी.
फुलांचा परिमळ मनातच जपायचा झालं असं म्हणत फुलं सांडल्यागत भरभरून हसला. आपली फुलं भरली ओंजळ माझ्या हातात रीती केली. फुलांचे सुगंधाचे अनावर वेड असलेल्या दोन अनामिक व्यक्तींच्या मध्ये मैत्रीचा धागा क्षणार्धात विणला गेला, अगदी नकळतच. फुलासारखी अशीच बहरत रहा, बरसत रहा अशा शुभेच्छा देत तो अनामिक निघून सुद्धा गेला, कदाचित परत कधीच न भेटण्यासाठी. बत्तीस पस्तीस वर्षांपूर्वी दबकत अवघडत थरथरत्या हातांनी बुचाच्या फुलांची ओंजळ माझ्या हाती रीती करणारा माझा तो अनामिक मित्र आणि आणि तो सुगंधी क्षण आजही अनुभवणारी, त्याच प्रेमाने ती फुलं आजही डायरीत जपून ठेवणारी मी त्याची मैत्रीण. माझ्या अनामिक मित्राच्या ओंजळ भरल्या फुलांचा हात काळाच्या ओघात, संसाराच्या व्यापात कुठंतरी दूर लांब राहिला, पण माझ्या मनाच्या कुपीत बंदिस्त असलेला मैत्रीचा सुगंध मात्र निरागसपणे अजूनही माझ्या मनात दरवळतो आहे, अगदी बुचाच्या फुलांसारखाच.